दीपावली सणात सर्वजण सर्वात जास्त प्राधान्य देतात ते कपडे खरेदीवर. म्हणूनच सिन्नरच्या बाजारपेठेतील नवरंग किड्स व लेडीज वेअरच्या नवनवीन कलेक्शनने अक्षरशः ग्राहकांना भुरळ घातली असून गणेशपेठेतील या दुकानात ग्राहकांची झुंबड उडाली आहे. ग्राहकही या दुकानातून कपडे खरेदी करून समाधानी दिसत आहे. सिन्नरच्या बाजारपेठेतील विश्वसनीय व दर्जेदार नाव असलेल्या कासटबंधू यांच्या नवरंग कलेक्शनमधील किड्स वेअर व लेडीज वेअर या दोन्ही दुकानात सध्या ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत असून या दोन्ही दुकानातील कपड्यांचे दर्जा व किमती ग्राहकांच्या पसंतीचे कारण ठरत आहे. नवनवीन व्हरायटीच्या जोरावर ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवण्याचे काम नवरंग कलेक्शन करीत असून दिवाळीच्या शुभमुहूर्तावर घरातील लहान मुले, मुली व युवती यांच्यासाठी स्वतंत्र दोन दालने त्यांनी तयार केले असून दोन्ही दुकानात ग्राहकांची प्रचंड गर्दी बघायला मिळत आहे. त्यामुळे लहान मुलांच्या व महिला युवती वर्गासाठी नवरंग कलेक्शन हे उत्तम पर्याय असल्याचे यावेळी येथील संचालक अतुल कासाट व परिवार यांनी केले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
दोन वर्षाच्या कोरोनाच्या महामारीनंतर ग्राहकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेचे आभार व सर्व भारतीय कोरोना मुक्त हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.